महाड तालुक्यातील एक अविवाहित तरुणीला सतत व्हाट्सअप मेसेज व कॉल करून शिवीगाळ दमदाटी केल्याप्रकरणी एक आरोपीवर Mahad M I D C police Thane येथील विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा संपूर्ण प्रकार महाड तालुक्यातील धामणे या गावात घडला असून पिंटू पाटील असे आरोपीचे नाव आहे. सविस्तर माहिती अशी की आरोपी हा फिर्यादी याच्या मोबाईल नंबरवर व्हाट्सअप मेसेज व कॉल करीत होता. तसेच कोणत्याही प्रकारची ओळख नसताना फक्त जवळीक साधण्यासाठी फिर्यादी याची आई व बहीण यांच्या मोबाईलवर विनाकारण व्हाट्सअप मेसेज व कॉल करीत होता. आरोपी हा फक्त मेसेज व कॉल करून न थांबता फिर्यादी यांच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल असे घाणेरडे वाक्य वापरून त्यांना शिवीगाळ व दमदाटी देखील करीत होता. आरोपी पिंटू पाटील याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम सत्याऐंशी, एकोणनव्वद, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न प्रमाणे Mahad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार निलिमा गायकवाड या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.